तुम्ही जर सकाळी उठल्या उठल्या हे पित असाल तर याला तुम्ही चहा म्हणू शकता किंवा काढा म्हणू शकता, जो काही न खाता पित असाल तर. तुम्हाला जर कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल ना किंवा कुठल्याही डायजेस्टिव्ह सिस्टीमची काही तक्रार असेल ना, तर अशा वेळेस तुम्ही हे अंच्यापोटी रोज जे आहे ते 1 कप आहे ते घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल, नुकसान काहीही होणार नाही. तुम्हाला जर सकाळी उठल्या उठल्या चहा अवॉइड करायचा असेल तर अगदी हे बेस्ट ऑप्शन आहे. तर तुम्ही हे सुपर हेल्दी डेलिशियस पेय सकाळी सकाळी चहा म्हणून घेऊ शकता किंवा काढा म्हणून घेऊ शकता किंवा सूप म्हणून घेऊ शकता. तुम्हाला योग्य वाटेल ते नाव याला देऊन तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. म्हणजे हे गरम गरम किंवा असं छान कोमटच प्यायचं, त्याच्यामुळे तुमची कुठलीही ॲसिडिटी वाढणार नाही किंवा कफाचा पण तुम्हाला त्रास होणार नाही. तर एवढं सुपर हेल्दी हे पेय तयार होतं. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण काळ्या मनुकाचा चहा म्हणा, काढा म्हणा किंवा सूप म्हणा, म्हणजे तुम्हाला जे सोयीचं जातं ते तुम्ही म्हणू शकता. तर अशी झटपट होणारी ती 10 मिनिटाची रेसिपी आपण बघतो आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. काळ्या मनुका ज्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स असतं आणि अँटीऑक्सिडंट ही प्रॉपर्टी पण याच्यामध्ये असते. म्हणजे इतर मनुक्याच्या तुलनात ह्या भरपूर हेल्दी असतात. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्याच्यामुळे डायजेशनशी रिलेटेड कुठल्याही समस्या असतील ना तर त्याच्यावरती हा अगदी रामबाण उपाय आहे. 16 ते 17 मनुका मी इथे घेऊन घेते आणि ह्या पाण्यामध्ये भिजत घालायच्या आहे. तर ह्या मनुका मी रात्रभर पाण्यामध्ये ठेवल्या होत्या आणि तुम्ही बघू शकता मस्त अशा छान फुललेल्या आहे. त्याच्यामुळे याचे ना हेल्थ बेनिफिट अगदी भरपूर आहे आणि न्यूट्रिशनल व्हॅल्यू पण याची अगदी म्हणजे इतर मनुकाच्या तुलनेने खूप जास्त असते. आता बघा रंग पण याच्यामध्ये उतरलेला आहे. तर इथे आपण हे मेजरमेंट करूया याचं. तर ह्या ज्या भिजत घातलेल्या मनुका आणि त्यातलं पाणी पहिल्यांदा कपात टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्याला मेजर करायला ते बरं जातं. आता परत हा कप साध्या पाण्याने आपण भरून घेऊ. आता हे पाणी गंजामध्ये टाकून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये परत हे 1 कप पाणी आपण घालून घेऊ. म्हणजे इथे 2 कप पाणी घातलेलं आहे. आता या पाण्याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि अर्ध करायचं आहे, म्हणजे 2 कपाचं हे पाणी आपल्याला 1 कप करायचं आहे. गॅस ऑन करून देऊ आणि मीडियम फ्लेमवरती याला अर्ध होईपर्यंत उकळून घेऊ. तर एक लक्षात ठेवायचं, अंदाजाने आपण पाणी किती ठेवलं होतं आणि आपलं पाणी किती कमी झालं. चालेल, थोडंसं कमी जास्त झालं तर काही बिघडत नाही. तुम्ही बघू शकता आपलं हे पाणी जे आहे छान उकळत आहे. आता आपण त्याच्यामध्ये बघा फक्त 1 पिंच घ्यायचा, जास्त नको. तर हे शेंदे मीठ आहे, शेंदे मीठ घालून घेऊया त्याच्यामध्ये. माझ्या अंदाजानुसार हे अर्ध आटलं आहे आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर याला रंग आलेला आहे बघा.
आणि आता आपण इथे गॅस जो आहे तो बंद करून देऊ आणि या काचेच्या ग्लासमध्ये आपण ते पोर करू. मी मुद्दाम काचेचा ग्लास घेतलेला कारण एक तर कलर दिसतं, ट्रान्सपरन्सी दिसते आपल्याला. आता हे तुम्ही गाळून पण घेऊ शकता, पण मी ह्या सगळ्या मनुका याच्यामध्येच टाकून घेतलेल्या आणि बघा कसं सुपर दिसतो आहे हा. अजून आपल्याला एक इन्ग्रेडियंट त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यामध्ये 1 कप असेल तर छोटा 1 चमचा जे आहे ते तूप घालून घ्यायचं. गाईचं, म्हशीचं तुम्ही कुठलंही तूप घालू शकता. मी म्हशीचं घातलेलं आहे कारण मला म्हशीच्या तुपाचा फ्लेवर आवडतो. खरं तर मिक्स करायची गरज नाही कारण गरम आहे आणि त्याच्यामध्ये तूप घातलं तर ते ॲटोमॅटिकली सगळं व्यवस्थित मिक्सच होऊन जाईल. आणि हे जे मनुका आहे ना, हे माझ्या मते खाऊन घ्यायला पाहिजे कारण खूप फायबरस आहे हे, याच्यामध्ये भरपूर फायबर असते, म्हणून ते पिऊन झालं की शेवटी खाऊन घ्यायचं, म्हणजे एक नंबरचा इफेक्ट देईल तुम्हाला हे. खूप गरम आहे पण बघू शकता काचेच्या ग्लासमध्ये केवढं सुंदर दिसते आहे हे, म्हणजे दिसायला ते इतकं भारी दिसतं ना, तर पिणाऱ्याची ही नक्कीच इच्छा होते की अरे पिऊन बघावं. आणि असं सकाळी सकाळी छान हे आपण पिलं ना तर एकदम ताजं तवानं आणि फ्रेश फील होतं, सुपर लागतं, एकदम डेलिशियस. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आणि हे पिऊन झाल्यानंतर हे बघा याच्यामध्ये मनुका आहे, ह्या मस्त चावून चावून खाऊन घ्यायच्या, म्हणजे काय होईल की सगळे फायबर्स आपल्याला मिळेल आणि डायजेस्टिव्ह सिस्टीम एकदम साफ होऊन जाईल तुमची. छान चावून खायचं ते दाताने. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.